21 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. नागपूर. चहापत्तीचे दर वाढणार, उत्पादन 50% घटल्याचा परिणाम. नगर. नगरमध्ये चिंचेची आवक आणि दरही घसरले. 600 क्विंटलपर्यंत आवक, 3,500चा सरासरी दर. पुणे. ऊस तोडणी यंत्र योजनेत पूर्वसंमती रद्द होण्याची भीती. 365 पैकी फक्त 18 जणांनी केली यंत्र खरेदी. कर्ज प्रस्तावाची काटेकोर तपासणी. पुणे. मान्सून अंदमानात. अरबी समुद्रातही चाल, दक्षिण अंदमान समुद्र, मालदीवमध्ये प्रगती. पुणे. हिरवी मिरची, ढोबळी मिरची वाटण्याच्या भावात हलकी घट. पुणे बाजार समितीमध्ये भाजीपाल्याच्या 100 ट्रक आवक. नियोजक हळद लागवडीचे. मध्य भारतासाठी प्रसारित वैशिष्ट्यपूर्ण सोयाबीन वाण. हरभऱ्यातील तेजीचे कारण काय? मोदी राजवट आणि अर्थव्यवस्थेतील बदल. हळद, तूर, मक्याच्या भावात वाढ. अकोला. बुलढाणा, अकोल्यात पूर्वमोसमी पावसाचा धुमाकूळ सुरूच. फळबागाचे पिकांचे नुकसान. अनेक घरातील छपरे उडाली. पुणे. देशी गाय संशोधन केंद्रात बद्री दाखल. लाल सिंधी गायीच्या पैदास कार्यक्रमामध्ये वापरणार. पुणे. संत सोपानकाका पालखीचे 3 जुलैला प्रस्थान. रत्नागिरी. गिलनेट मासेमारीला चालू, चिंगळाचा आधार. नगर. नगर जिल्ह्यात 3 कृषी निविष्ठा परवाने कायमस्वरूपी रद्द. तपासणीत आढळले दोषी, 3 परवानेही निलंबित. तालुका श्रीरामपूर. भेडारपूर येथे बिबट्याच्या हल्ल्याचा मेंढपाळ जखमी. सातारा. ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी कुशल प्रशिक्षण निर्मिती कार्यशाळा.
नगर. अमृत वाहिनीच्या 70 विद्यार्थ्यांना नोकरी. पुणे. वादळी पावसाचा इशारा कायम. कोकणात उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता. अमरावती. चिखलदऱ्याला गारपिटीचा तडाखा. चंद्रपूर. सेंद्रिय कापसाला पूर्व विदर्भात प्रोत्साहन. कृषी विद्यापीठातर्फे प्रकल्प, उभारलेले 3 कोटींचे निधी. जळगाव. पूर्व हंगामी कापूस लागवडीची तयारी सुरू. खानदेशात बी प्रक्रियेची विक्री सुरू. 100% ठिबकचा वापर.